हाय, नमस्कार मित्रांनो, मी आहे Manoj Lakhat आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. तर आज थोडासा इकडे आलेला आहे फिरायला आणि शेतीवरती एक भारा बांधील ठेवलेला आहे, तो आणायला जात आहे. तर जे काही रस्त्यामध्ये वाटेमध्ये जे दाखवता येईल ते दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर ह्या आमचा ग्रामीण एरिया आहे, तर येथील तुम्हाला दाखवण्याच्या काही काही दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. आणि मी आता पाण्यातून जात आहे, पाणी पाहू शकता हे असं. तर आता जे पूर्ण या महिन्यामध्ये ऑक्टोबर महिन्यामध्ये पीक हे पूर्ण पिकून गेलेलं आहे, पण हे जे आहे दिसत आहे ते हे दुसऱ्याचे आहे. तर हे आहे गर्व आणि आता दुसरं पिकलेलं आहे, जे दुसरं हलवं गर्व असे दोन प्रकार असतात भातामध्ये, तिथं आपल्याला माहीतच आहे. आपल्या ग्रामीण भागामध्ये सर्व काही जे आपण पीक घेतो त्याची सर्व आपल्याला जाणकारी असतेच आणि तुम्हाला कळेलच. बघा हे हलवं आहे आणि हे गर्व आहे, म्हणून याच्यामध्ये दोन फरक तुम्हाला दिसतात. तर अशा प्रकारे असते. तुम्हाला मित्रांनो ग्रामीण भागातले हे मी जे व्हिडिओ बनवत आहे ते तुम्हाला आवडतात की नाही ते नक्कीच तुम्ही लाईक करा, त्याच्यावरून मला समजेल.
पहा, ग्रामीण भागातील शेती जी करतात ती एकदम मेहनतीने, ना ट्रॅक्टर नाही काय नाही, हे बैलांनी चिखल करून पूर्ण हे शेती केली जात आहे. पाहू शकता अशा प्रकारे खूप छान पीक आलेले आहे पहा. आणि अशी Mehnat बघा, ही आहे गवताची वाट. हे गावामध्ये ग्रामीण भागामध्ये आली तर तुम्हाला रस्ते भेटणार नाही असे पाय वाटत असतात. तर बघा किती गवत आहे, अशाने जावे लागते आम्हाला. तर आता पोहोचलो मी शेतीवरती आणि हा जो भारा दिसत आहे हा मला घेऊन जायचा आहे. आणि जे पूर्ण हे कापलेलं आहे पाहू शकता असं. आणि हा इथे उचलायला भावाला बोलवतो मी. आणि ही माझी पूर्ण शेती आता कापून झालेली आहे. आणि हे दिसते हे माझे भाऊ आहेत, लहान भाऊ माझे, आणि हे दोघे कापत आहेत. अशा प्रकारे ही भावाची शेती आहे आणि त्यांनी पण कापत आणलेले आहे, हे लास्ट राहिलेलं आहे. अशा प्रकारे आम्ही भाऊ भाऊ आनंदीमध्ये आहेत. तर पाहू शकता अशा प्रकारे आमचा शेतीचा व्ह्यू आहे.
मित्रांनो, भात वाहून थकलो आणि आता आंघोळीला आलेले आहेत. आणि आता आंघोळी याच्यामध्ये ओहलामध्ये मस्तपैकी, याला आमच्या भाषेत ओहल सांगतात, म्हणजे एक ओढा सांगतात त्याला, ओढा, त्याच्यामध्ये आम्ही आंघोळी करतो. तर मित्रांनो, हे आता संध्याकाळचे वातावरण आहे. संध्याकाळचे लगभग 5:30 झालेले आहेत आणि आंघोळीला आले आहेत घरचं काम आपटून. आणि अशाच प्रकारे खूप छान आज वातावरण आहे, एकदम मस्त. तर मित्रांनो, असे आपण थोडीशी मेहनतीची कामं केली तर अंगातून घाम वगैरे निघतो, तर आपल्याला हे घाम हे निघायलाच पाहिजे आणि तरच आपली तब्येत चांगली राहते. तर ही थोडीफार Mehnat आता कसं आपण आराम करतो, ड्युटीवर जातो वगैरे वगैरे, ऑफिसला वगैरे जातात, तर आपण Mehnat करत नाही, म्हणजे कसरत नाही आपल्या अंगाला. तर ती थोडीशी म्हणजे व्यायाम किंवा काम वगैरे असे करायचे तेव्हा तब्येत चांगली राहील. नाही तर ते कसं माहिती ना, थोडा आराम केला की एकदम हे लठ्ठपणा वाढतो. माझे पण ते बघा पोट मोठं झालेलं आहे. तशा प्रकारे म्हणजे थोडासा घाम गळेल असं व्यायाम किंवा काम थोडंफार करायचं. तर मित्रांनो, अशी मी कामावर पण जातो आणि 24 तास ड्युटी करून आणि जेव्हा वेळ भेटतो तेव्हा मी घरचं पण काम करतो. असं मला एक ड्युटी एक चांगली लाभलेली आहे, म्हणजे मी घरचं पण काम करतो आणि कामावर पण जातो. तर अशा प्रकारे माझे हे दिन क्रम हे चालूच असतात. तर आणि शक्यतो म्हणजे आमच्या ग्रामीण भागामध्ये कसं काम नसते, तर आपल्या शहराकडे जावं लागतं. म्हणजे इथून माझं लगभग मी आमचा एरिया डहाणू आहे, तर डहाणूला इथून मी लगभग 30 किलोमीटरवरती अपडाऊन करत आहे. म्हणजे मी तिथे जातो आणि 24 तास ड्युटी करतो, म्हणजे डे आणि नाईट, आणि दुसऱ्या दिवशी मला सुट्टी असते, म्हणून मी येतो आणि घरचं पण काम करतो. तर असा एक म्हणजे आमचा रूल आहे ते 24 तासाचा, त्यांचा तर 12 तासच आहे, पण आम्ही 24 तास करून येतो, म्हणजे घरचं पण काम होईल आणि थोडासा आराम पण मिळतो. अशाच प्रकारे आज थोडासा एक माझ्याबद्दल थोडी माहिती दिली. तर मित्रांनो, तुम्हाला हा ब्लॉग कसा आवडला तर नक्कीच लाईक करा आणि नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर आजचा हा व्हिडिओ कसा तुम्हाला वाटला तर नक्की कमेंट्स करून सांगा. तर मित्रांनो, चला बाय बाय.